हो, या या या, नक्की या. कुठून?
खूप छान वाटलं भेटून.
कल्याणला. आम्हाला वहिनी भेटली.
हॅलो, कुठनं तुम्ही? कल्याणवरनं ना?
कल्याणवरनं.
अंधेरी. अच्छा, पूर्ण मुंबईवरनं ना?
अच्छा, वेगवेगळे.
तुम्ही पण घेतलेत ना काजू?
आम्ही पण घेतले, आम्ही तर भरपूर घेतले.
हा, आणि का
नुसते मच्छी आणतात, ते करतात.
हा. नमस्कार मंडळी, प्रणित कोहली पुन्हा एकदा तुमचं स्वागत करतो आपला मराठी यूट्यूब चॅनल.
Uran Karanjekar वरती.
हा, तर काल Keri footbridge Keri footbridge आपण करत होतो आणि तो काही प्रॉब्लेममुळे आपला मिस झाला होता.
हम्म.
तर आज आम्ही सकाळी सकाळी कुठे निघालोय?
Keri foot bridge.
हां, तर एन्जॉय करतायत ना आपले गोवाचे व्हिडिओज, तर नक्की व्हिडिओला लाईक पण करा आणि चॅनलला सबस्क्राईब पण करा.
कारण खूप सारे तुफान पाऊस काही काही भेटत असतात तरी आम- तुमच्यापर्यंत आम्ही व्हिडिओ पोहोचवत असतात.
<laughs> हां, चांगले चांगले व्हिडिओ पोहोचवण्याचा प्रयत्न करताय.
हा, काल तर भयानक अ, पाऊस, विंड स्टोम सगळं भेटलं आम्हाला, पूर्ण भिजलो भिजलो तरी आम्ही थांबलो नाही.
हां, तरी पण आम्ही डिस्कोमध्ये गेलो ना, काय बोटमध्ये, क्रूज.
हा हा, म्हणजे बोट क्रूज मध्ये एन्जॉय करायला गेलो म्हणजे Fat fish.
हां, आणि त्याच्यानंतर फॅट Fish. आणि मग उमानी किती मोठी लॉबस्टर पकडली ना, अनयानी उमानी.
येस, हे मोठी मोठी मध्ये का बोलते माहित नाही.
हां <laughs> हां
हा, असं मोठी मोठी पकडला आम्ही. ठीक आहे, आता काही करून पहिला मी बोलो केरी फ्रूट ब्रिजला जाऊया, नंतर आपण Mapusa मार्केट वगैरे आहे ते एक्सप्लोर करूया.
हां, जे काय होईल ते एक्सप्लोअर करूया. तर दूधसागर बघितलं तुम्ही, सॅलोलियम डॅम बघितला, त्याच्यानंतर आमची क्रूजची सेलिंग बघितली आणि आता आपण केरी फूट ब्रिजला घेऊन जाणार आहे.
येस.
तर नाश्ता करायला आलोय आम्ही सकाळी सकाळी. तर काय मागवलं आहे? English breakfast.
कोणी यानी
ही गोव्यामध्ये येऊन स्वतःला फॉरेनर समजायला लागले आता इंग्लिश.
यानी या बोलतोय मला इंग्लिश ब्रेकफास्ट पाहिजे, कधी खाल्लं नाहीये आणि इंग्लिश ब्रेकफास्ट.
<laughs> तर बघूया इंग्लिश ब्रेकफास्टमध्ये काय येतं या फॉरेनरसाठी.
मी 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 इथला गोवन स्टाईल सुकी भाजी पाव मागवलाय बस.
मी मी माझा फेवरेट न्यूटेला टोस्ट.
हा, यानी यो माणूसनी मागवलाय.
तर मुद्दामून व्हिडिओ चालू आहे म्हणून हिने माझा ब्रेकफास्ट घेतलाय, <laughs> उसल भाजी. आता हिचा इंग्लिश ब्रेकफास्ट आल्यावरती पण दाखवतो हा तुम्हाला. आणि बघ उधर उधर. हां, तर फायनली उमाचा पण नाश्ता आलेला आहे बघा. माझा खाऊन बसली आणि आता परत इंग्लिश ब्रेकफास्ट.
अच्छा, तुम्ही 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 मागवलंय.
काय हे सॉसेस बिसेस काय खाता येतात काय? ही चवलीची भाजी तर ठीक आहे.
चवलीची भाजी नाही येतो, बीन्स येतो, बेक्ड बीन्स आणि सॉसेजेस आणि मशरूम्स.
<laughs> हा, तेच ते इंग्लिश चवली. हा, हॉट डॉग.
याच्यासाठी तुम्ही किती पैसे खर्च केले?
हे बघा,
दोनशे रुपये.
एकशे ऐंशी रुपयाचा ब्रेकफास्ट खाते बघा.
खा खा, हे बघ गरिबांचा नाश्ता बघ.
तू आणि गरीब. हे बघा कॉपीच बघा तिची, दीडशे रुपयाची कॉपी आहे. हा, आणि ही बघा इंटरनेट संपवणारी बाई.
न्यूट्रल
मी माझी फ्रेंडना मेसेज करते.
स्टडीज घेते ती.
हा,
आता स्टाईल मारणार आहे, काय खायला येत नाही. खा खा, माझ्या नावावर बॉम्ब फोडते. लहानपणापासून तू फ्रे- इथे होता ना सिंगापूर, कुठे होता तू? Paris,
South Africa.
South Africa. हा स्टाईल बघ, पोट वीट आत घेतलंय, हात वीत एकदम टी शर्ट वी शर्ट वरती गेलंय.
सुरी पाहिजे सुरी.
आता कमेंट येईल, आमच्या दादाला काही सांगू नका, आमचा दादा ऑल इन वन आहे. <laughs> चला, इंग्लिश ब्रेकफास्ट करून एकदम इंग्लिश मॅन झालेला आहे. आणि इथे एक मॉडेल पण आहे आणि इथे एक डॉडल पण आहे.
चला गाडीवरती बसलोय, कुठेही जाण्याआधी गणपती बाप्पा.
चला, मोरया.
तर नेहमीप्रमाणे पाच सहा किलोमीटर राहिल्यावरती मेन रायडर आलेले आहे बघा. हॅलो मम्मा, बाप्पा.
हा, मी कसं आहे?
चला मंडळी, बारा वाजलेत दुपारचे आणि फायनली आपण पोचलोय ना केरी ब्रिजवरती.
हम्म Keri foot bridge.
आणि प्रवास एकदम खूप छान होता, ग्रीनरी ऑल अराउंड ना, नारळाची सुपारीची झाडं आणि मध्ये जो शेवटला जो रस्ता भेटला तो तर एकदम भारी, ज्याच्यावरती ओमाने राईड केला आणि आम्हाला घेऊन आली केरी ब्रिजला.
येस, हो, केरी फूट ब्रिजला रस
हां, एंट्री फी वगैरे काही नाही आहे, फ्रीमध्ये आहे ना.
फ्रीमध्ये आहे.
हां
आपल्याला मेस्मरायझिंग व्ह्यू बघायला इथे आण आणलेला आहे मी.
हां, चल जाऊया.
ओके, चला.
रानायाला बघा काय भेटलंय, लाजालू झाड. असं मारू नको त्याला, आरामात हात लाव. या फांदीला लाव बघ, ती बघ फांदी लाजली बघ, हे बघ ही खाली खाली.
ही इतकी मोठी.
हां, तिला लाव हात.
हे बघ,
बघ, टच मी not. इकडनं सुरुवात होते आपल्या ब्रिजची.
हो, खाली बघ, डॅम पण आहे.
खाली मस्त वॉटरफॉल आहे. अनाया मस्त आता भिजणार आहे आज.
I I I या,
बापरे, घुसली तू, मी पण गेलो. आता या गॅपमधनं मम्मा न वाकडा होता यायचं आहे, वाकडा नाही व्हायचा, सरळच यायचं आहे, सरळ. हा हा, अडकली, अडकलेली वाचली.
इथे सुंदर विलेज पण आहे खाली बघ.
हा, हे बघा टिपिकल घर आहेत ना एकदम कौलाची.
नाही, सुंदर एकदम टिपिकल. म्हणजे हे ब्रिज त्याच्यासाठीच फेमस आहे प्रणित.
हा, कशासाठी?
म्हणजे हे ब्रिज काय आहे माहिती आहे? आता मी आता गुगलमध्ये सर्च केलं ना, तर केरी आहे ते विलेज आहे, विलेजचं नाव आहे, गावाचं नाव केरी, आणि टेरेकोल फोर्ट आहे, तर दोघांना कनेक्ट करते.
हां, ओके. हां
म्हणजे हे जे Keri foot bridge also known as Keri Terekhol bridge.
हां, आता गुगलवरनंच काढून माहिती दिली तुम्हाला.
हां,
पण हे बघा नजारा बघा, या ब्रिजवरनं येताय तर तुम्ही, एक नंबर.
खालती एक नदी पण आहे.
म्हणजे इथे बघ नदी.
हे बघ, हे बघ, इथनं कसा व्ह्यू दिसतोय बघा.
हां, तेच.
वाह, भारी आहे ना?
भारी एकदम.
हा, असा ब्रिज सर्व गावाकडे बनला पाहिजे. मस्त एकदम नजारा भेटतोय बघा.
बनलं पाहिजे.
नारळांच्या झाडामधनं जे रस्ते जातात ना, त्याचा व्ह्यू भेटतोय बघा.
नारळाच्या झाडामधून हे रस्ता आणि इथून नदीचे रस्ता.
हम्म. हा, तर गोव्याला कोण कोण आलाय मंडळी आणि इकडे आलायत काय ते ते नक्की कमेंट करा.
कोण <laughs> खूप कमी जणांना माहित आहे.
हा, उमाला वाटतंय काय एकटीच आली ती.
असं नाहीये, म्हणजे खूप
याच्या <laughs> याच्या आधी पण लोक आले असतील म्हणजे.
आले असतील, पण खूप आपल्या टुरिस्ट लोकांना खूप कमी माहिती आहे इथे.
हा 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 पण हा पण आपल्या उमाला रिसर्चसाठी नक्की रेट करा.
लोकल लोक जास्त आपल्याला दिसलं थोडं.
म्हणजे की कसं तिने ट्रिप प्लॅन केलाय त्यासाठी नक्की रेट करा.
येस, हा, thank you.
ना अनया?
मस्त रिव्हर आहे.
वा, अनयाने काहीतरी शोध लावलाय बघा.
हा, खाली जाऊ आपण. दे चल, हा, इथे पण थोडा बसूया आपण.
हा हा, क्रिस्टल क्लिअर वॉटर आहे अनया.
तेरे पास है ना अंदर का?
हो, रिव्हर ते आपण गेलेलो ना.
हा. हम्म, जाऊया आपण एक्सप्लोर करायला.
इथून उडी मारू पण शकते का प्रणित?
म्हणजे डाऊट असेल तर तू क्लिअर करू शकतेस.
नाही, इथून असं उडी मारला स्विमिंग सारखा आणि परत नाही आलं तर?
हा, जाऊन बघ, एक उडी मारून ये. मग आम्हाला घ्यायला लागेल तुला यायला. ते बघ.
बापरे, हे काय आहे?
<laughs> तर मंडळी, बी केअरफुल. <laughs> ॲक्च्युली हा आम्ही स्पॉट केला होता होल, पण तुम्ही जर नजारे बघत बघत येताय तर असे होल्स पण आहेत, जरा सांभाळून चाला.
काहीतरी अगली वेगळी होती.
हा,
आता मी डायरेक्ट डॅम मध्ये पोचली असती.
तू आता व्ह्यू बघायला आलीस ना, मग छत्री कशाला उघडलीस?
मग डॅम हॉट,
सकाळी फॉरेनरचा नाश्ता, आता बघा फॉरेनर सारखीच वागते.
खूप गरमी आहे, गरमी.
वाव, खालती बघा किती मस्त आहे.
फॉरेनर इथे विटामिन डी साठी येतात आणि ही छाता उघडून फिरते.
आणि आपण
मस्त, आपण त्यांच्यासारखंच जाऊ हं खाली.
हे बघा. हा, तर नारळाची झाडं तर सर्वांनीच बघितलीत, पण हे बघा सुपारीची झाडं.
हा चला. एवढं वरती बघ प्रणित, किती लांब आहे आणि वरती आहे त्याचा.
हा,
हे कसं फोडतात माहितीये?
ही बघा सुपारी, सुपारी.
कसं काढतात?
ते काढणाऱ्यांचा असेल व्यवसाय, ते काढतात. पण बघा किती उंच आहे तो झाड, है ना?
<laughs> जसं मी हील घालून येते आता असं उंच वाटते नाही, मग तेव्हा मी सुपारी काढू शकते आरामात.
हा. हसा मंडळी, हसा.
<laughs>
हे बघा आणखी एक होल आला. बिलकुल रिस्क घेऊ नका, लक्ष ठेवून चाला. हा. हा.
कारण आपण ग्रीनरी बघत जाणार.
हम्म, आणि होलमध्ये ॲक्च्युली एंट्री फी ठेवली पाहिजे आणि हे सर्व कामं करून घेतली पाहिजे. चला, फिरून झालाय आणि दुपारचे आता पावणे एक वाजलाय आणि किती मंडळी आहे बघा.
बघ
ओमाचा चेरी फूट जाम लकी आहे. <laughs> Cherry cherry.
जेरी फूड काय?
Cherry तर माझं नाव आहे,
<laughs>
हा,
तुम्ही काय चेरी चेरी करता?
तुझं नाव कधी चेरी झाला?
तिने ठेवले, आता मोठी झाली ना ती.
हो.
स्वतःच ठेवला काय?
<laughs>
नाही.
हां
बघ, माझा पायगुणामुळे केरी फूट ब्रिज फेमस झाला.
हां, चला.
चला जाऊया ना.
हां, Keri foot bridge आता आपण डायरेक्ट आलोय. कोणता पारा पॉइंट आहे ना?
येस
हा, शाहरुख खान आणि आलिया भटला तुम्ही बघितलं असेल एखाद्या पिक्चरमध्ये या रोडवरती सायकलिंग करताना तिथेच. आणि अनायाने सायकल घेतली. इथे पार्किंगचे पन्नास रुपये आहेत आणि सायकलचे दीडशे रुपये आहेत अर्ध्या तासाचे.
येस.
टाइम सुरू झाला ना हिचा? हा जा, चल अनया, राईड करायला जा.
मला कोण जागा नाही देत जायला. बाय
बाय. ट्रॅफिक संपली का परत ये. Anaya enjoying cycling in Goa.
hi
गोवामध्ये cycling ये. हा बघा, हाच तो पारा रोड बोलतात ना उमा? हा पारा कोकोनट रोड Mapusa वरनं फक्त चार किलोमीटरच्या अंतरावरती आहे. तिथेच बघा अनया सायकलिंग करते. बघा आली अनया पारा रोडमधनं.
बाय.
मागे गाडी आहे, लक्ष ठेव. तर अर्ध्या तासासाठी सायकल घेतली. आता अनयाने मस्त राईड केली. आता मम्मा राईड करणार बघा. मम्मा बाईकवर नाही बसत तू, तुला सायकल चालवायची आहे ती. तर मम्माला आमच्या एकदम इझिएस्ट रोड दिलाय, जिथे कोणती गाडी नाही येत तिथे, तिथेच ती चालवणार आता गाडी. चल मम्मा, ऑल the best.
सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको, सोडू नको.
मोशनमध्ये आणू. हा कर कर, पॅडल कर. नाही पॅडल कर, जा जा, पॅडलिंग कर, पॅडलिंग कर, जा
कुठे? सोडू नको, सोडू नको.
बस चल. नमस्कार नमस्कार.
अच्छा,
हो नमस्कार.
हो,
हॅलो नमस्कार.
झालं, मी बघितलं नाही, बघितलं नाही.
हो हॅलो.
हॅलो करायच्या कॅमेरावर, हाय करा.
हो thank you. Hello hello. खूप छान वाटलं भेटून, खूप छान वाटलं.
कुठून? कल्याण. कसं वाटलं दादा?
Thank you.
हो,
हो
भेटले आम्हाला, वहिनी भेटली.
हाय.
हॅलो. कुठनं तुम्ही? कल्याणवरनं ना? अंधेरी. अच्छा, पूर्ण मुंबईवरनं ना?
अच्छा, वेगवेगळा.
अंधेरी, कल्याण, ठाणे, नेरूल.
हो, thank you.
नेरूलला राहता? हा पुण्यावरनं पण आहेत का? मग कुठे चाललेत फिरायला? गोवा फिरायला आलाय?
कुठे कुठे गेले तुम्ही?
अरे वा.
कुठे कुठे जाऊन आले तुम्ही?
हा
अच्छा, साऊथ गोवा.
चालेल चालेल. हा गोवा आम्ही तर आम्ही दूधसागरला जाऊन आलो आता गोव्याला.
नाही, असंच आम्ही सुट्टीत कधी. दूधसागर एकदम सुंदर, एकदम मस्त आहे.
हा बावीस किलोमीटरचा ट्रेक करून आलो.
पावसाला पावसाळ्यात <laughs> चालेल, thank you so much.
हिनी केलं. <laughs> चला चला या. Thank you ओळख दाखवण्यासाठी.
चला भेटूया. Thank you, thank you, bye bye.
चला बाय.
हो, नाही नाही नाही, चला या या, नक्की नक्की.
हा रंजिता मॅडम सोबत आल्यात फिरायला गोव्याला.
हो, सांगा.
हा चालेल चालेल, thank you.
<laughs> चला.
तर आलोय आपण आता काजू मार्केटमध्ये आणि इथे मीनाक्षी ताई भेटलीत बघा. नमस्कार.
हाय, नमस्कार.
हो नमस्कार. तुमचं नाव काय?
कोमल भोईर,
कोमल.
हा.
ॲडव्होकेट कोमल भोईर.
कोमल भोईर. अरे बापरे, हा मस्त.
हा.
फ्लाय विथ रंजिता ना?
Fly with
Fly with Ranjita.
हा,
Ranjita.
हा.
तुमचीच आणखी एक टीम भेटली होती आम्हाला बाहेर.
हो, ते आमच्या सोबतच आले.
हो, काय घेतलं?
हा.
काजू घेतलं काय?
काय नाही, आता काजू घ्यायला आले.
काजू, इकडे काजू फेमस आहे, कोकम.
हा
त्या कलंगूट बीचला गेलेलो आम्ही, पण तिकडे काही क्वालिटी नाही, तर इकडे Mapusa ला आलो.
हा हा,
इकडे छान आहेत.
Mapusa ला
हम्म.
छान.
क्वालिटी एक नंबर आहे.
हा.
हो, काजू छान आहेत ना?
छान आहे.
कोणाला घ्यायचं असेल तर या दुकानात ना घ्या,
<laughs> चांगले आहेत.
हो,
छान भेटतात ते.
हा.
हे बघा, आम्हाला पण रेकमेंड केलंय.
आणि ते कोऑपरेट चांगले करतात ते आपल्याला.
ओके ओके, हां हां, तुम्ही पण घेतलेत ना काजू?
हे बघ,
आम्ही पण घेतले, आम्ही तर भरपूर घेतले, ड्रिंक
हां, आणि काजूनी बनलेलं.
आता पाच सहा हजाराचे झाले,
पण घेतली आहे.
हां <laughs> हा, चालेल चालेल.
आता हे पुरं संपले का परत गोवा ट्रिप करायची.
पण बरं वाटलं, बरं वाटलं भेटून.
हा, चालेल. हो, छान
Thank you.
Thank you thank you.
असतात व्हिडिओ तुमच्या, असंच पुढे
हो, thank you.
आम्हाला आवडतात
जा. हो.
हो हो.
स्पेशली तुमचा आवाज, जो तुम्ही
हा.
<laughs>
तुमच्या बायकोला बाजूनी बोलत असता.
हा. यांची लँग्वेज लँग्वेज
ती मनापासून हसली ती. हा.
नाही,
लँग्वेज थोडी चेंज आहे.
हो.
ॲक्च्युली तुम्ही दोघं करतात ना वर्क, त्यामुळे तो व्हिडिओ अजून छान
हा,
अजून
होतो.
thank you thank you.
एकट्याने नाही होत तो, ते जेव्हा
हो.
आपल्यात पण घे ना.
जेवण बनवतात त्यामध्ये अजून छान होतो.
हा, हो ती, हा ती सपोर्ट छान करते, रागवते पण सपोर्ट छान करते ती.
तुम्ही नुसते मच्छी आणतात, ते करतात, त्याला क्रेडिट आहे. मग
हा, बरं वाटलं पण तुम्ही आवडीने बघताय हे ऐकायला बरं बरं वाटलं.
आपल्या समाजातले माणसं तुम्ही पुढे तर
हो, मग
हो, thank you
केलंच पाहिजे सगळ्यांनी.
आमचा पण ब्लॉग आहे.
thank you. खूप छान.
आमचं चालू होता, आम्ही
हम्म,
आम्ही थकलो करून
बंद केला.
हो, कशाला?
करून. ब्लॉग बनवायचे, रील्स काढायचे का फोटो काढायचे,
मी पण माझा पण चालू होता. रंजिता मॅडम
अरे
हेच चाललंय.
बोलतात
हा
हं.
तुम्ही म्हणजे म्हणजे त्यांना आपल्या समाजातले लोक फर्स्ट टाइम त्यांनी ट्रिप अटेंड केली आहे, तर त्यांना खूप आनंद झालाय.
हा हा.
सो त्या आता असत्या ना, त्यांनी म्हणजे त्या खूपच छान आहेत.
हो, सांगा आमचा हाय हॅलो सांगा, नमस्कार सांगा त्यांना.
पक्का पक्का पक्का.
हो, आम्हाला पण आवडतात त्यांचे व्हिडिओ, आम्ही बघतो आवडीने.
हो, मी पण बघत असतो.
हो, तर नक्की सांगा त्यांना.
छान छान ट्रिप काढत असतो.
पण मी काय म्हणते, गौरीचा पण या टायमाला व्लॉग करा ग,
हा, गौरीचं करतो, दरवर्षी असते.
म्हणजे आमच्या इकडे या या साईडला मस्त.
हो, येऊ येऊ येऊ. आहे प्लॅनिंग आहे तुमच्या इकडे पालघरपर्यंत येण्याचं प्लॅनिंग आहे.
पक्का पक्का.
येऊ येऊ.
चिल्ली बी आहे.
उमा, काय घेतलेस मग?
एक चिलकावाला घेतलं, ड्रम रोस्टेडवाला, एक आपला साधा काजू आणि एक सॉल्टेड काजू.
हा,
ते बघू, कारण जास्त नाही खाऊ शकतो, थोडा छोटा पॅकेट घेतलाय.
आहेत ना, चांगले आहेत ना?
काजूमध्ये हे फेमस असते. हा, चांगले आहेत, ब- बघू काय देतात बाबा काका.
हा हा. <laughs>